नमस्कार प्रेक्षकांनो, kon hotis tu kay zalis tu या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, यश आपल्या शूजची लेस बांधत असतो आणि तो मासाठी प्रार्थना करायला मंदिरामध्ये आलेला असतो, कारण त्याच्या माचा आज बड्डे असतो. इकडे आपण पाहत आहोत की कावेरी देखील मंदिरामध्ये तिचं प्रेझेंटेशन व्यवस्थित व्हावं म्हणून गणपती बाप्पाकडे आशीर्वाद घेण्यासाठी आलेली असते आणि त्या दोघांच्याही बॅग अगदी सेम टू सेम असतात. म्हणजे कावेरीचं आज प्रेझेंटेशन होणार असतं, त्यासाठी तिने लॅपी बॅगमध्ये आणलेलं असतो आणि इकडे यश देखील आपल्या मासाठी मंदिरामध्ये प्रार्थना करण्यासाठी आलेला असतो, कारण तिचा आज बड्डे असतो. अशी या दोघांची ही स्टोरी आपल्याला पाहायला मिळत आहे. इकडे कावेरी बाय मिस्टेक स्वतःची बॅग न उचलता यशची बॅग घेऊन जाते, कारण दोघांचीही बॅग अगदी सेम टू सेम असतात. फरक फक्त काहीही नसतो त्या दोघांच्या बॅगमध्ये. आणि यशने त्याची शूजची लेस बांधून झाल्यानंतर त्याने कावेरीची बॅग उचलून निघून गेलेला असतो. कावेरी इकडे प्रेझेंटेशन देण्यासाठी खूप कॉन्फिडंटली असते, म्हणजे तसं तिने प्रेझेंटेशन आणि स्किल देखील तिचं उत्तम असतं. ती खूप मोठ्या ॲम्बियन्समध्ये येऊन बसलेली असते. म्हणजे तिथे रिसेप्शनिस्टला आल्यानंतर ती भेटते. रिसेप्शनिस्ट तिच्यासोबत डिस्कस करते आणि म्हणते की तुम्ही वेट करा, तुमचा नंबर आल्यानंतर मी तुम्हाला आतमध्ये बोलवते, असं रिसेप्शनिस्टनी तिला सांगितलेलं असतं. आणि कावेरी ठीक आहे म्हणून थोडेफार साईडला जाऊन बसलेली असते. तिचा नंबर आणि ज्या काही डिटेल्स असतात त्या लॅपीमध्ये ती ॲड करून ठेवते. ज्यावेळेस तिचा नंबर येणार असतो त्यानंतर ती प्रेझेंटेशन सर्वांसमोर एक्सप्रेस करणार असते. त्यामुळे ती साईडच्या ॲम्बियन्समध्ये कोचवरती जाऊन बसते आणि बसल्यानंतरसुद्धा ती खूप कॉन्फिडंट असते की आज सगळ्यांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. मी जर हे प्रेझेंटेशन अगदी उत्तम दिलं तर हापूसचं स्वप्न पूर्ण होणार आहे. हापूस म्हणजे तिचे बाबा, तिच्या बाबांचं स्वप्न असतं आणि गावकऱ्यांच्यासाठी ती झटत असते. त्यानंतर ती जस्ट प्रेझेंटेशनचं ओव्हरलुक पाहण्यासाठी ती बॅगेमधून लॅपटॉप साईडला काढते आणि पाहते. तिला समजतं, खूप मोठा धक्का बसतो. अरे बापरे, हा तर माझा लॅपटॉपच नाही आहे, ही बॅग कोणाची आहे, असं ती मनातल्या मनात प्रश्न विचारू लागते. आणि तेव्हा तिला मनात उठलेल्या गोंधळाचं उत्तर तिला भेटतं की हा लॅपटॉपही माझा नाही आहे आणि ही बॅगही माझी नाही आहे. त्यानंतर ती अजून चेक करते की खरंच हा लॅपटॉप बॅग माझा आहे का. त्यामध्ये तिला फक्त चार्जर भेटतात. ज्या प्रेझेंटेशनच्या तिच्या फाईल्स असतात आणि इम्पॉर्टंट डॉक्युमेंट ज्या असतात, आज तिला सर्वांसमोर प्रेझेंट करायचे असते, ते डॉक्युमेंटच त्या लॅपटॉपच्या बॅगमध्ये नसतात. त्यामुळे ती म्हणते अरे बापरे, हे काय झालं आहे, म्हणजे बॅग मिसप्लेस झाले आहेत, कोणाची बॅग माझ्याकडे आली आहे, असं ती विचार मनातल्या मनात करू लागते आणि खूप घाबरते की आता मी प्रेझेंटेशन कसं देणार आहे, सर्वांच्या समोर मी प्रेझेंटेशन देऊ शकेल का, असं तिच्या मनामध्ये नानाविध प्रकारचे प्रश्न आलेले असतात. ती खूप घाबरलेली असते, मनातून खूप गोंधळलेली असते. तेव्हा तिला आठवतं की ज्यावेळेस ती गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये आलेले असते. त्यावेळी तिने बॅग साईडला ठेवलेली असते. तिथे तिला तिच्यासारखी सेम बॅग असलेली आठवते आणि तिला समजतं की त्यावेळेस बॅग ह्या एक्सचेंज झालेल्या आहेत. ह्यानंतर रिसेप्शनिस्ट 1-2 मिनटामध्ये येते आणि म्हणते की मॅडम, आता तुमचं प्रेझेंटेशनचा टाईम आहे, जस्ट 2 मिनटामध्ये तुम्ही आत या.